ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून सावंतवाडीत सुरू करण्यात आलेल्या संगीत कारंजा येत्या आठवड्याभरात सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या खास लेजर शोच्या माध्यमातून बाप्पाच्या नावांची झलक गणेश भक्त अनुभवत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.